केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटेन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. सर्वांना लक्ष्मीपूजन निमित्त kinwat today न्यूजच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दहेली तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय आमदार प्रदीपजी नाईक यांच्या प्रथम जयंतीनिमित्त कार्यक्रम संपन्न झाला. प्रथमतः प्रदीपजी नाईक यांच्या प्रतिमेचे पुष्पहार व विधिवत पूजा करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर मतदारसंघातील माजी आमदार स्वर्गवासी प्रदीप नाईक यांच्या चाहत्यांनी, कार्यकर्त्यांनी व इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी स्वर्गवासी प्रदीप नाईक यांना पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. या प्रसंगी बेबीताई प्रदीपजी नाईक, कपिल प्रदीप नाईक व त्यांच्या सुनबाई तसेच भाऊ धनलालजी नाईक यांच्यासह पक्षातील हजारो कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी नाईक साहेबांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी शिवसेना उबाठा हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, जिल्हा अध्यक्ष ज्योतिबादादा खराटे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष के मूर्ती, उस्मान भाई वाईकर, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, माजी अध्यक्ष अनिल पाटील कराळे, प्रकाश गब्बा राठोड, पत्रकार आनंद भालेराव, नशीर तगाले, शेख अतीफ व इतर मान्यवर उपस्थित होते. लोकप्रिय लाडके माजी आमदार प्रदीपजी नाईक यांनी तीन टर्म आमदारकीच्या काळात किनवट माहूर तालुक्याला बारामतीसारखे शुभलाम सुफलाम करण्याच्या उद्देशाने या मतदारसंघातील प्रत्येक वाडी, तांडा व गावात अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. कोट्यावधीचा फंड आणून किनवट माहूर तालुक्यात विकासात्मक कार्य केले होते. कृषी क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी ठिकठिकाणी बंधारे निर्माण केले होते. शाळा व्यवस्थित चालावी व विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे मिळावेत यासाठी किनवट तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांना संरक्षण भिंत व इतर साहित्य उपलब्ध करून सहकार्य केले. मतदारसंघातील जनतेचे आरोग्य चांगले राहावे यासाठी प्रत्येक पी एच सीच्या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या.
किनवट येथे ट्रॉमा केअर सेंटर आणण्यात त्यांना यश मिळाले. किनवट येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये अनेक साहित्य पुरवण्यासाठी त्याने अतोनात प्रयत्न केले. तसेच इतर पी एच सीनासुद्धा ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून दिली. व्यावसायिक क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यावसायिकांना जिल्ह्याच्या ठिकाणाहून येणे जाणे करण्यासाठी व इतर ठिकाणाहून किनवट येथे माल आयात करण्यासाठी रेल्वे क्षेत्रात भरीव कामगिरी केली. रेल्वे मंत्री लालूप्रसाद यादव यांना किनवट येथे आणून त्यांच्याकरवी या मतदारसंघातून ब्रॉडगेज सुरू करून प्रवाशाची सोय करून दिली. श्रीमती सूर्यकांताताई पाटील या केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री असताना मतदारसंघात मुख्य रस्ता ते अंतर्गत जोड रस्ते तयार करण्यात आले. अनेक गावात आमदार फंडाच्या माध्यमातून नाली, रोड, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बसस्टँड, सांस्कृतिक सभागृह, पिण्याच्या पाण्यासाठी हापसे आणि इतर साहित्यासाठी फंड देऊन प्रगती साधली. मतदारसंघातील गोरगरीब जनतेला आरोग्याच्या दृष्टीने गंभीर आजारासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना अनेक पेशंटनासुद्धा मुंबई, पुणे, हैदराबाद व इतर ठिकाणी चांगल्या हॉस्पिटलची सोयी उपलब्ध करून दिल्या. त्यांच्या आगमनानंतर बंजारा समाज कधी नाही तेवढा एकसंघ झाला होता. समाजासाठी त्यांचे कार्य अनमोल ठरले होते. चोवीस तास पायाला भिंगरी बांधून मतदारसंघात प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या ताबडतोब सोडविण्याचा प्रयत्न करणारे, सर्वांना हवेहवेसे वाटणारे आपला भाया या मतदारसंघातून सोडून निघून गेला. आज त्यांची प्रथम जयंती जड अंतःकरणाने लोकप्रिय आमदारास विनम्र अभिवादन करण्यासाठी हजारोच्या जनसमुदाय दहली तांडा या त्यांच्या राहत्या घरी आलेला होता. हाच तर त्यांनी केलेल्या कार्याचा एक उत्तम नमुना आपल्याला पाहायला मिळाला. kinwat today न्यूजच्या वतीने लोकप्रिय विकसनशील लाडके आमदार स्वर्गवासी प्रदीपजी नाईक यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन.
जैसा स्वरूप आता था, आज नायक साहब को जाके एक दस महीने हो चुके हैं, फिर भी लोगों के दिल से नायक साहब नहीं गए। उनके प्रति उनके प्रति प्रेम आदर जो है उसको व्यक्त करने के लिए जैसे हर साल दिवाली के दिन सब अपना दिवाली का पूजा छोड़ के यहाँ आके नायक साहब को शुभेच्छा देते थे, उसी प्रकार से उनको आज आदरांजलि देने के लिए सब लोग यहाँ पे आ रहे हैं। और इस चीज़ का एहसास हम लोगों को है कि आने वाले दिनों में नाइक साहब की कमी आपको महसूस नहीं होगी। और kinwat माहूर तालुका को जिस प्रकार का प्रेम नाइक साहब ने दिया है और जैसा kinwat माहूर मतदार संघ के लोगों ने नाइक साहब को प्रेम दिया है, वैसा ही प्रेम हम भी हमारे तरफ से सभी लोगों को देने का प्रयत्न करेंगे। नाइक साहब के परिवार के हिसाब से हम आप सभी को आश्वासित करते हैं कि kinwat माहूर तालुका में आने वाले किसी भी परिवार के दुख के लिए हम हमेशा खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। उनके आदर्शों पे चलेंगे, यही कह के।
आज दीपावलीच्या टायमाला माननीय माजी आमदार नाईक साहेबांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथं सगळेजण आलो. अतिशय दुःखद अंतःकरणाने आज दिवाळीच्या दिवशी शुभेच्छा देण्याच्या ऐवजी असं या प्रसंगाला समोर जावं लागतं आहे आणि अतिशय मोठी हानी या kinwat आणि माहूर तालुक्याची झालेली आहे. मोठा उमदा नेता या माहूर आणि किनवटचा हरवलेला आहे. अतिशय दुःखाची गोष्ट आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.